चला तर आज बनवूया होळी स्पेशल एकदम थंडगार आणि एनर्जी देणारी रेसिपी, ती म्हणजे घरगुती thandai. ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय केली ना तर तुम्ही बाजारातली thandai विसरून जाल. चला तर मग एक मस्त thandai बनवूया आणि होळी स्पेशल करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा एका भांड्यामध्ये मी दोन चमचे बदाम, दोन चमचे काजू, दोन चमचे पिस्ता, दोन चमचे मगजबी, एक चमचा काळी मिरी, सात ते आठ हिरव्या वेलची, एक चमचा खसखस, दोन चमचे बडीशोप आणि दोन चमचे सुकलेल्या गुलाब पाकळ्या घेतल्यात. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला खडी साखर घालायचे आणि याच्यामध्ये एक ते दोन ग्लास पाणी घालायचं आणि हे सगळे जिन्नस आपल्याला तीन ते चार तासांसाठी व्यवस्थित असे भिजण्यासाठी ठेवायचे. जर तुमच्याकडे अजून खूप वेळ असेल तर तुम्ही हे जिन्नस पाच ते सहा तास किंवा रात्रभर भिजवले तरीसुद्धा चालतील. तर इकडे चार तास झालेत आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे भिजले गेलेत. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायचे. तर आता हे सगळं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्याच्यासोबतच ते पाणी आहे तर ते सुद्धा पाणी घ्यायचे. पाणी आपल्याला फेकून द्यायचं. आता याच्यामध्ये थोडंसं जायफळ खिसून घालायचे, जास्त पण नाही, अगदी थोडंसं जायफळ खिसायचे. आता याचं झाकण लावायचं आणि एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इकडे बघू शकता एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार झाली. तर आता ही पेस्ट आपल्याला पहिल्यांदा गाळून घ्यायची आहे. तर इकडे मी एका बोलवर गाळण ठेवली. आता या गाळणवर जर तुम्ही कॉटनचा किंवा सुती एखादा कपडा ठेवला तरीसुद्धा चालेल आणि त्याच्यातून आपल्याला ही पेस्ट चांगली अशी गाळून घ्यायची. तर इकडे मी अशा पद्धतीने ही सगळी पेस्ट चांगली अशी गाळून घेणार आहे, जेणेकरून याच्यामध्ये काय तुकडे वगैरे राहिले असतील ड्रायफ्रूट्सचे तर ते निघतील. तर इकडे बघू शकता मस्त अशी आपली थंडाईची पेस्ट तयार झाली. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घालायचे, ते सुद्धा एकदम थंड असं आपल्याला दूध वापरायचं आहे याच्यामध्ये. तर इकडे मी अर्धा लिटर दूध वापरले. तुम्हाला जर ही thandai थोडीशी दाटसर वाटत असेल तरी तुम्ही याच्यामध्ये अजून थोडंसं थंड दूध घातलं तरीसुद्धा चालेल. आता गोडपणासाठी अजून चार ते पाच चमचे साखर याच्यामध्ये घातली आणि ही साखर आता आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. आता इकडे आपली सगळी ही thandai व्यवस्थित अशी तयार करून झाली. शेवटी याच्यामध्ये एक चार ते पाच खडे बर्फाचे घालायचे. तर इकडे मस्त अशी थंडगार आपली thandai तयार झाली, एकदम एनर्जी देणारे आणि घरगुती. तर याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर काजू बदामचे काप किंवा गुलाब पाकळ्या, केशर वगैरे तुम्ही घालू शकता. तर इकडे मस्त अशी आपली घरगुती thandai तयार झाली. तर या उन्हाळ्यात गारवा देणारी आणि होळी स्पेशल बनवणारी ही thandai तुम्ही नक्की तयार करून बघा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि thandai कशी झाली तर ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर बाय बाय आणि सगळ्यांना हॅपी होली.